नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. थंबनेल तर तुम्ही बघितलेलेच आहे. अनेक विद्यार्थी पोलीस भरतीचे फॉर्म सुरू झाल्यापासून एकच प्रश्न सारखं विचारत आहेत की नेमका फॉर्म कुठे भरू, किंवा तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरताना नेमका फॉर्म कुठे भरायचा, याच्यासाठी वेगवेगळे क्रायटेरिया कोणते कोणते असतात, म्हणजेच काय रे, कोणत्या कोणत्या घटकाचा विचार करून तुम्ही फॉर्म भरला पाहिजे, ते घटक कोणते कोणते आहेत, किंवा अनेक विद्यार्थ्यांचे फॉर्म भरताना गैरसमज सुद्धा आहेत. अनेक पोरं वरचीवर गप्पा मारतात आणि गप्पा मारत असताना ही इथं असं झालं होतं, इथं हे असं होतं, इथं असं होतं म्हणून तू इथं फॉर्म टाक, अशा वगैरे पांचट गप्पा मारत असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरताना चुकतात. फॉर्म भरणं आणि कागदपत्र या दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या असतात, नाहीतर तुमच्या या दोन गोष्टी चुकल्या की कितीही तुमचा अभ्यास असू द्या, कितीही तुमचं मैदानचा मैदानी चांगली असू द्या, तरी सुद्धा तुम्ही यशस्वी होत नाहीत. त्यामुळे दोन घटक महत्वाचे आहेत. कागदपत्राबाबत कोणत्या कोणत्या काळजी घ्यायच्यात याच्याबद्दल आपण व्हिडिओ टाकलाय, तो व्हिडिओ पाहून घ्या, पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्याच पद्धतीने आज फॉर्म भरताना कोणत्या कोणत्या घटकांचा विचार करायचा, कोणत्या कोणत्या घटकाचा विचार करायचा नाही, कोठे फॉर्म भरायचा, कोठे फॉर्म भरायचा नाही, याच्याबद्दल डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर लक्षात ठेवा, आता शेवटच्या टप्प्यामध्ये पोलीस भरतीच्या तुम्ही आलेला आहे आणि या टप्प्यामध्ये सर्व विषय कव्हर करणं म्हणजे सगळा सिलेबस कव्हर करणं कमीत कमी वेळेत गरजेचं असतं. म्हणूनच आपण तुमचा सिलेबस कमीत कमी वेळेत कव्हर होण्यासाठी आपण अंतिम रिव्हिजन बॅच ही आपल्या महाराष्ट्र अकॅडमीच्या ॲपवर सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व पोलीस भरतीचा सिलेबस हा कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त सिलेबस कव्हर करून घेतला जाणार आहे. रिव्हिजन तुमची घेतली जाणार आहे, वीकली टेस्ट तुमच्या घेतल्या जाणार आहेत, याचा भरपूर फायदा तुम्हाला होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी सुद्धा घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे अतिशय कमी दरामध्ये आपण ही महाराष्ट्र अकॅडमीच्या ॲपवर ही स्टे बॅच सुरू केलेली आहे. ही बॅच सर्वांनी नक्की खरेदी करा. जरी तुमचा काही घटकांचा अभ्यास झालेला असला तरी जे जे घटक तुमचे कन्फ्युजन करणारे आहेत ते घटक फक्त तेवढेच तुम्ही लेक्चर पाहू शकता आणि कमी वेळेत ते समजून घेऊ शकता, कारण याच्यामध्ये फास्ट ट्रॅक पद्धतीने रिव्हिजन तुमची करून घेतली जाणार आहे. त्यामुळे अतिशय तुम्हाला फायदा होणार आहे. आपल्या महाराष्ट्र अकॅडमीच्या ॲपवर नक्की या बॅचचा फायदा घेऊ करून घेऊ शकता. दर्जेदार शिक्षक शिकवणारी ही महाराष्ट्रातली एकमेव बॅच आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, आता फॉर्म भरतानाचे क्रायटेरिया कोणते कोणते असतात, कोणत्या कोणत्या क्रायटेरियाचा विचार करायचा किंवा करायचा नाही, हे मुद्दे तुम्हाला मी इथं दिलेले आहेत आणि प्रत्येक मुद्द्यावर मी तुम्हाला बोलणार आहे. कोणते कोणते आधार असतात फॉर्म भरताना? अनेक जण सगळ्यात पहिल्यांदा बघतात ते जागा कुठे जास्त आहेत, कुठे कमी आहेत, किंवा मागच्या वर्षीचं मेरिट बघतात. म्हणजे मला पुण्यात भरायचा आहे फॉर्म, का पुण्यात भरायचा आहे, मागच्या वर्षी तर मेरिट कमी लागलं होतं. मला भंडाऱ्याला भरायचा आहे, का भरायचा आहे, मागच्या वर्षी इथं मेरिट कमी लागलं होतं. मला नागपूरला भरायचं नाही, का भरायचं नाही, कारण तिथं मेरिट जास्त लागलं होतं. हा एक विचार करतात. त्यानंतर अंतर, काही जणांचं असं असतं की अंतर म्हणजे माझं घर आहे इथून मला जवळ असावी माझं नोकरीचं ठिकाण, म्हणून काही जण अंतराचा विचार करतात. काही जणांना शहरामध्ये राहायला आवडतं, काही जणांना गावाकडे राहायला आवडतं, त्याचा विचार करूनही अनेक जण फॉर्म भरतात.
त्याच पद्धतीने पेपर कसा, मगाशी सांगितलं ना तुम्हाला मी, तिथे तर पेपर मागचा पेपर कसा होता, सोपा होता का अवघड होता, याच्यावर फॉर्म भरतात. तिथलं मैदान कसं आहे, कसं पळवतात, तिथं मग टाइम कसा मोजतात, हे काही काही जण कारण शोधतात. किंवा सवलती, मी एक विद्यार्थ्यांनी मला प्रश्न विचारला होता कालच, तर प्रश्न विचारल्यानंतर मग मी शॉक झालो. त्या विद्यार्थ्यांनी असं विचारलं की या या जिल्ह्यामध्ये काय होतं, हाईट मोजताना थोडंसं कन्सेशन देतात आणि या या ठिकाणी स्ट्रिक्ट मोजतात, हे खरं आहे का उंची, याच्याबद्दल सुद्धा बोलणार आहे. अशा काही सवलती असतात का कुठं, ह्या जिल्ह्यामध्ये सवलती, त्या जिल्ह्यामध्ये नाही, ता इथं फॉर्म भरला तिथं जास्त सवलतीत, इथं टाइम मोजताना थोडासा एक्स्ट्रा टाइम मिळतो, असलं काय आहे का? किंवा काही काय म्हणतात की इथं इथं फॉर्म भरल्यानंतर लेखी परीक्षेला तिथं जास्त वेळ देतात, असं काही आहे का, त्याच्याबद्दल सुद्धा करणार आहेत. त्याच पद्धतीने अजून एक क्रायटेरिया असतो सगळ्यात महत्वाचा, ज्याच्याकडे सगळ्यात जास्त तुम्ही दुर्लक्ष करता, किंवा तुमची स्वतःची मैदानी चाचणी कितीपर्यंत मार्क तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्ही डेमो देत असाल तर मला फिजिकल कितीपर्यंत येतं, किंवा माझी लेखी परीक्षेचे मार्क कधीच एवढ्या मार्कच्या खाली येत नाहीत, असे रेंज किती आहे माझ्या मार्कची, म्हणजे माझा अभ्यास किती आहे, माझी मैदानी किती आहे, हा सुद्धा क्रायटेरिया असतो. तर त्याच पद्धतीने आरक्षणानुसार आरक्षणानुसार जागा किती आहेत हा एक क्रायटेरिया असतो. या सगळ्या क्रायटेरियात कोणता क्रायटेरिया महत्वाचा आहे, कोणता जास्त महत्वाचा नाही, कशाचा आधार घेऊन तुम्ही फॉर्म भरायचा, याच्याबद्दल आपण पाहूया. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे जागा. आता बघा, जागाचा विचार करताना अनेक विद्यार्थी असे असतात शक्यतो ज्यांचा बघा जे औसा पुनवाला येतात, म्हणजे वर्षभर तयारी करायची नाही आणि भरती आली की जागा व्हायचं, असे काही पोरं असतात बघा. ते पोरं एकच विचार करतात, कुठे जास्त जागा येतात, या या ठिकाणी जास्त जागा आहेत, मग मी फॉर्म त्या ठिकाणी भरणार, अशा प्रकारे पोरं विचार करत असतात. हे एक असतो क्रायटेरिया, बरोबर आहे का? म्हणजे जिथं जास्त जागा तिथं मी फॉर्म भरणार, अशा पद्धतीने काही जणांचा क्रायटेरिया असतो. हे महत्वाचं आहे. पण तशा पद्धतीने जागा भरताना भरा, पण कुणी भरायचं आता ज्या ज्या विद्यार्थ्यांचं मार्क आहेत, मैदानी चाचणीचे मार्क आहेत, हे पंचेचाळीसच्या पुढे, बरोबर आहे का? लेखी सारखं नव्वदच्या पुढे मार्क येतात, यांनी कुठं जागा जास्त येतात आणि कुठं कमी त्याचा जास्त विचार करायचा नाही. हा प्रायोरिटी द्या, निव्वळ दोन आणि तीन जागा आहेत तिथं जाऊन फॉर्म भरायचा असं म्हणत नाही मी, पण तुमचं जर एवढं स्ट्रॉंग आहे तर तुम्हाला जिथं नोकरी करायची इच्छा आहे, जिथं तुम्हाला राहायची इच्छा आहे तिथं जाऊन तुम्ही फॉर्म भरा, बरोबर आहे का? पण ज्याचे मार्कच कमी आहेत त्यांनी मात्र जागेचा विचार करा की बाबा आपले खूप जास्त येत नाहीत, पस्तीस अडतीसच ग्राउंड येतंय सारखं सारखं. त्याच्यानंतर अजून काय होतंय की बाबा लेखी परीक्षेला सुद्धा मार्क जे आहेत ते खूप जास्तच येत नाही, तर कधी खूपच जास्त येतात, कधी खूपच कमी येतात. अशा पद्धतीने जर असेल तर मात्र तुम्हाला तिथं काय होतं, अडचण निर्माण होऊ शकते, लक्षात ठेवा. म्हणजे हे जे दोन क्रायटेरिया आहेत हे कुणी विचार करायचा जागेंचा, ज्यांचे मार्क खूप जास्त नाही तर, पण ज्यांना मार्कच खरंच जास्त येत आहेत त्यांनी मग कमी जास्त जागेत भरला तरी हरकत नाही. आलं लक्षात? हा महत्वाचा मुद्दा आहे जागेसाठी. त्याच पद्धतीने मागचं मेरिट, म्हणजे मला पुण्याला फॉर्म का भरायचा आहे तर मागच्या वर्षी मेरिट कमी लागलं होतं, मला या या ठिकाणी फॉर्म का भरायचा आहे, इथं मागच्या वेळेस मेरिट कमी लागलं होतं, किंवा इथं मला का फॉर्म भरायचा नाही कारण तिथं मेरिट खूप जास्त लागतं. हा अजिबात फॉर्म भरताना क्रायटेरिया डोक्यात घ्यायचा नाही.
लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी मागच्या वर्षी मेरिट कमी लागलं तिथं ह्या वर्षी सुद्धा कमी लागेल याची गॅरंटी नसते. किंवा एखाद्या ठिकाणी मेरिट जास्त लागलं मागच्या वर्षी, या वर्षी कमी लागेल याची सुद्धा गॅरंटी नसते. लक्षात लक्षात घ्या, मेरिट कशावर अवलंबून आहे, तिथं फॉर्म किती आले आणि पेपर कसा होता. आता दरवेळेस तेवढेच फॉर्म येणार आहेत का? नाही. किंवा या वर्षी सुद्धा तेवढ्या जागा आहेत का तिथं? नाही. जागा कमी जास्त झालेल्या आता, फॉर्म सुद्धा कमी जास्त आलेले आहेत आणि पेपर सुद्धा एखाद्या वर्षी खूपच अवघड पेपर येतो, एखाद्या वर्षी खूप सोपा येतो. जसं की मुंबईला मागच्याच्या मागच्या वर्षी पेपर जर अवघड होता, मागच्या वर्षी निव्वळच पेपर सोपा आला. मग याचा अर्थ मागच्या वर्षीचं मेरिट बघून या वर्षी फॉर्म भरायचा हे बिलकुल मूर्खपणा आहे. तसं बिलकुल करू नका. दरवेळेसच तिथं पेपर सोपा येईल, दरवेळेसच तिथं पेपर अवघड येईल असं काही नसतं. दरवेळेस त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळे या क्रायटेरिया डोक्यात ठेवून बिलकुल फॉर्म भरायचा नाही. त्यानंतरचा बघा कोणता मुद्दा फॉर्म भरतानाचा, अंतर. आता अंतराचा कोणी विचार करायचा, म्हणजे माझं घर या या जिल्ह्यामध्ये आहे, मग मी माझ्याच जिल्ह्यात फॉर्म करू का शेजारच्या जिल्ह्यामध्ये टाकू का लांब कुठंतरी फॉर्म टाकू, असा अनेक जण विचार करतात. आणि मुलींसाठी तर हा खूप प्रायोरिटीचा विषय असतो. विवाहित झालेल्या मुली त्यांचा त्यांचा नवरा असतो तो कुठंतरी स्पेसिफिक जॉबला असतो, मग त्यांना फॉर्म भरताना अनेक विचार करावा लागतो. अशा किंवा काही काही जणांचं असतं की माझ्या जवळच गावाच्या जवळच मला राहायचंय, आईवडिलाला मी एकटाच आहे, मला आईवडिलांचाही सांभाळ करावा लागेल, हे बऱ्याच बऱ्याच गोष्टी डोक्यामध्ये फिरत असतात. अशा वेळेस काय करा सांगतो, याचा विचार करायचा कुणी करायचा, मी मागाशी सांगितलं. माझ्या घरापासून मला जर जवळच नोकरी पाहिजे, मला लांब जायचंच नाही, मला बाकी कुठे किती जास्त जागा असू द्या, कमी जागेत सिलेक्ट व्हायचंय, तुमची तयारी तेवढी पाहिजे. तू पंचेचाळीस प्लस जर ग्राउंडच घेतलं, पंचेचाळीस प्लस जर तू पंचेचाळीस प्लस ग्राउंड आहे, नव्वद प्लस जर लेखी, एवढीची तयारी तू जर तुझी मेंटॅलिटी आहे की मी एवढ्याची तयारी कशी करू शकतो, याच्यापेक्षा पुढेच जाऊ शकतो, तर कुठेही भरा ना. मग जे विद्यार्थी स्ट्रॉंग आहे, ज्यांना चांगला अनुभव आहे, ज्यांची मैदानी चाचणी एकदम स्ट्रॉंग आहे, ज्यांच्या लेखी परीक्षेला चांगले मार्क येतात, अशा विद्यार्थ्यांनीच अंतराचा विचार करा. बाकीच्यांनी अंतराचा विचार करू नका. तुला लेखीला तुला ग्राउंडला पंचवीस सव्वीस मार्क पडायला लागले, लेखीला साठ सत्तर पंच्याहत्तर मार्क पडतात आणि तू म्हणतोस माझ्या घराच मला न माझं घर जिथे त्याच जिल्ह्यात मला नोकरी करायची, तसं होऊ शकत नाही रे. मग तुम्हाला इच्छेनुसार जर नोकरी पाहिजे असेल तर तुमची तयारी त्या लेवलची पाहिजे. त्या लेवलची जर तुम्ही तयारी असेल किंवा त्या लेवलची तुम्ही तयारी करू शकत असाल की बाबा कसाही पेपर येऊ द्या, एवढे मार्क मी घेतोच, कसंही ग्राउंड या, कितीही ग्राउंड कधीही घेऊ द्या, मी एवढ्या पेक्षा जास्त मग ग्राउंडला मार्क घेतोयच, एवढं स्ट्रॉंग दोन्ही गोष्टी असतील तरच तुम्ही तशा पद्धतीने अंतर, घरापासूनचं अंतर या क्रायटेरियाचा विचार करू शकता. मग या क्रायटेरियाचा विचार कोणी करायचा फॉर्म भरताना, ज्यांचं ग्राउंड आणि लेखी परीक्षा दोन्ही एकदम स्ट्रॉंग आहे त्यांनीच, लक्षात ठेवा. त्यानंतरचा मुद्दा बघा, पेपर कसा, म्हणजे नेमका पेपर कसा येईल, मैदान कसं असतं, सवलती कोणत्या मिळतात का, ह्याच्यावर खूप जण चर्चा करतात.
उगाच बाहेर बसा, चार पाच टकूचे गोळा होतात आणि म्हणतात अरे इथं पेपर ह्या वर्षी अवघड येणार आहे बरं का, इथं पेपर सोपा होऊ सोपा येतो बरं का, जसं काय याचा सासरा तिथं जाऊन पेपर काढणार आहे. असं पोरांनो काही नसतं, लक्षात ठेवा. त्या त्या वेळेची कंडिशन, त्या त्यावेळेस पेपर तयार करणारा जो आहे त्याची मेंटॅलिटी काय याच्यावर ते डिपेंड असतं की पेपर कशा पद्धतीने येईल म्हणून. कधी कधी सोपा येऊ शकतो, कधी कधी खूप अवघड येऊ शकतो, कधी कधी मिडियम येऊ शकतो. त्याच्यामुळे असल्या वाश वायफळ गप्पा किंवा कोणी मार्गदर्शन जरी तुम्हाला करत असेल की इथं पेपर सोपा असतो, इथंच भर, इथं पेपर अवघड असतो, तिथं नको जाऊ, ह्या फालतू गोष्टीत बिलकुल पडायचं नाही. या क्रायटेरिया डोक्यात घेऊन बिलकुल फॉर्म भरायचा नाही. दुसरं मैदान अजून एक असतं बघा, इथलं मैदान आहे, या मै इथलं ग्राउंड लई सपाट आहे, एकदम व्यवस्थित आहे. हा क्रायटेरिया काही काही ठिकाणी लागू पडतो. काही काही बऱ्याच जिल्ह्याच्या ठिकाणी रोडवर सरळच पळवतात, सरळ पळवल्यावर जास्त फायदा होतो. हा क्रायटेरिया लागू होतो. मैदान नेमकं तिथलं कसं आहे, सिच्युएशन कशी, हा क्रायटेरिया लागू होतो, पण हा खूप जास्त लागू होत नाही. त्याच्यामुळे याचा पण माझं वैयक्तिक मत आहे, याचा पण विचार करू नका तुम्ही जास्त. आता एखाद्या ठिकाणी सरळच पळवणार आहेत तर सगळ्याच पोरांना सरळ पळवणार आहेत तिथं ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांचा, मग ते एकच झालं ना, कॉम्पिटिशन तर तुम्हाला सेमच झालं त्या ठिकाणी. त्यामुळे खूप जास्त याचा फायदा ठरेल. त्या ग्राउंडची स्थिती कशी याच्यावर फॉर्म भरायचा हे खूप इलॉजिकल आहे, जास्त लॉजिकल नाहीये. अजून एक सवलत, मगाशीच मी तुम्हाला सांगितलं ना की बाबा या ठिकाणी उंची खूप स्ट्रिक्टली मोजतात, या ठिकाणी मोजत नाही स्ट्रिक्टली, थोडंफार कमी जास्त असलं तरी चालून जातं. मी म्हणतो कदाचित कुठंतरी एखाद्याच्या बाबतीत तसं घडलंही असेल की बाबा कुठंतरी चालून गेलंय, याचा अर्थ असा आहे का ह्यावेळेस घडल, त्यावेळेस जो उंची मोजणार होता तोच ह्या वर्षी तुमची उंची मोजणार आहे, किंवा त्यावेळेस त्या उंची मोजणाऱ्याची मेंटॅलिटी जी होती तीच मेंटॅलिटी आता पण असणार आहे, याची काहीही गॅरंटी नसते. त्याच्यामुळे या हा तर एकदम चुकीचा आहे, लक्षात ठेवा. इथं खूप स्ट्रिक्टली मोजतात, इथं खूप स्ट्रिक्टली मोजत नाहीत, असं काहीही नसतं. तुम्हाला लक्षात ठेवा, हा विचार फॉर्म भरताना करायचा नाहीये. बघा मी तुम्हाला सांगतोय कोणती प्रायोरिटी द्यायची हे पण सांगतोय आणि कशाला प्रायोरिटी द्यायची नाही हे पण सांगतोय फॉर्म भरताना. अतिशय महत्वाचं आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, पुढे अंतर झालं होतं, पेपर कसा झाला होता, तुमची तयारी अभ्यास मैदानी, हे मगाशी सांगितलं मी तुम्हाला. तुमची जर तयारी कशी ह्याचा पण विचार करा. तुमची तयारी थोडीशी कमी याचा अर्थ तुम्ही सिलेक्ट होणार नाहीत असं नाहीये. तुम्ही जर डोकं लावून जर फॉर्म भरला तर तुम्ही कमी मार्कामध्ये पण सिलेक्ट होताल, आणि जर गडबडीत कुठेतरी वाचकिनी फॉर्म टाकला तर तुमची तयारी जास्त असून पण तुम्ही सिलेक्ट होणार नाहीत. याच्यासाठी मी काय क्रायटेरिया, कसा फॉर्म निवडायचा, जागा कसं ऑब्झर्वेशन करायचं, ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय. थोडं थांबा, पुढच्या एका मिनिटातच सांगतोय तुम्हाला कसं काय डोकं लावायचं ते. फॉर्म भरताना जागा आणि आरक्षण याच्यावर कसं लॉजिक लावायचा, कसा फॉर्म भरायचा हे सांगतो तुम्हाला. ते अतिशय महत्वाचं आहे बरं का, ते लक्षात ठेवा. याच्याबद्दल बोललोय मी अगोदरच की बाबा तुमचं मैदान हे स्ट्रॉंग असेल तर कुठे भरा, कमी असताना मात्र बाकीचे सगळ्या बाकीच्या सुद्धा गोष्टींचा विचार करायचा आहे. चला पुढे जाऊया आपण आता. आता बघा, आता तुम्ही तयारी करताय, तयारी करताना तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचं असतं की मागच्या प्रश्नपत्रिका, मागच्या प्रश्नपत्रिकाचा प्रश्न न प्रश्न पाठ करून टाका. बरं, असंही नाही की तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरणार आहे तिथल्याच प्रश्नपत्रिका, महाराष्ट्रातल्या कुठल्याही प्रश्नपत्रिका घ्या, त्यातले सगळ्या प्रश्नांचा सराव करा, सगळ्या प्रश्नांचा विश्लेषण करा. फक्त गणित बुद्धिमत्ता नाही, मराठी आणि जीकेचं सुद्धा विश्लेषण पाहिजे. त्यासाठीच आपण पांढरा घोडा, जे ए टू झेड सोल्युशन पुस्तक आहे आपलं पांढरा घोडा, यामध्ये काय केलेलं, मागच्या दोन वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका आणि प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं दिलेलं आहे. एकदा मार्केटमध्ये जा आणि हे पुस्तक बघा आणि आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर बिलकुल घेऊ नका. इतर पुस्तकासोबत तुलना करा, विश्लेषण चांगलं वाटलं, करेक्शन चांगले असतील त्याच्यात तर घ्या, नाहीतर बिलकुल घेऊ नका. ठीक आहे, हे पांढरा घोडा नक्की तुम्ही दुकानात जाऊन बघायचं आहे पुस्तक. आता बघा, आरक्षण आणि खुल्या जागा फॉर्म भरताना सगळ्यात महत्वाचं, माझं वैयक्तिक मत आहे, सगळ्यात जास्त विचार हा करायचा आहे तुम्ही. आता बघा, काही काही ठिकाणी जागा जास्त असतात. एखादा विद्यार्थी एन टी सीचा आहे समजा, उदाहरणार्थ सांगतोय बरं का, किंवा एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी एन टी सीची ती फॉर्म भरणार आहे, बरोबर आहे का? तर तुम्हाला काय असतं, तुम्ही फक्त एकूण जागा किती बघू नका. सगळ्यात महत्वाचं, एकूण जागा किती आहेत याचा विचार करायचा नाही फक्त. काही जण काय करतात की बाबा जागा बघून फॉर्म भरा, ठीक आहे, जागा भरून फॉर्म भरायचा हे योग्य आहे, बरोबर आहे, पण एकूण जागाचा फक्त विचार करू नका. एकूण जागामध्ये तुमच्या कॅटेगरीला किती जागा येतात, तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत आणि तुमच्या कॅटेगरीमध्ये मुलाला किती येतात आणि मुलीला किती येतात याचा पण विचार करा. मुलाला किती तर मुलीला किती हे सुद्धा बघा. काही काही ठिकाणी सतराशे अठराशे जागा असतील आणि एन टी सी ला तिथं पाच सात जागा असतील आणि त्यातल्या दोन तीन मुलीला असतील, दोन तीन मुलीला असतील. पण काही काही ठिकाणी पाचशे सहाशे जागा असतील, पण एन टी सी ला पंधरा सोळा पण जागा असू शकतात. लक्षात येतंय ना? हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे त्याचाही विचार करा की त्यात मुलाला किती मुलीला किती, तिथं खरंच जागा जास्त आहेत का याचा पण विचार करा. आणि आणखी एक महत्वाचा की फॅक्टर असतो तो म्हणजे एकूण खुल्या जागा किती, म्हणजे कोणत्याच आरक्षणात न बसणाऱ्या जागा किती याचा पण विचार करा. याचं कारण असं आहे की तुम्ही ज्यावेळेस जास्त मार्क घेता तेव्हा तुमची कॅटेगरी सोडून तुम्ही ओपन मध्ये जात असता आणि जास्तीत जास्त विद्यार्थी ओपन मध्ये कधी जातील, ज्यावेळेस ओपनला जास्तीत जास्त जागा असतील. त्यामुळे तो सुद्धा महत्वाचा की फॅक्टर आहे. ओपनला जागा किती आहेत ते पण बघायचंय, ओपनला जागा किती आहेत. आणखी एक सांगतो तुम्हाला, जेवढ्या खुल्याला जागा जास्त म्हणजे ओपनच्या जागा जेवढ्या जास्त तेवढं मेरिट थोडं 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 कमी होत जातं. कारण की ज्यांचा अभ्यास जास्त आहे ते पोरं ओपन मध्ये जातात जास्तीत जास्त आणि त्याच्यामुळे खालच्या ज्या सगळ्या कॅटेगरीत बाकीच्या S C B C, E W S, N T, O B C, S C, S T यांचं आपोआप थोडं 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 मेरिट कमी होत असतं. एस सी एस टीला तेवढा काही इम्पॅक्ट पडत नाही, पण O B C, N T, E W S, S C B C यांना मात्र त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट पडतो. त्यामुळं जागा बघताना फक्त तुमच्या एक तर एकूण जागाच फक्त बघायच्या नाही, एकूण जागेबरोबरच तुमच्या कॅटेगरीला किती जागा बघायचं आणि कॅटेगरीमध्ये सुद्धा मुलाला किती मुलीला किती ते बघा. सगळ्या जिल्ह्याचं तपासा, गडबड करत बसू नका, सगळ्या जिल्ह्याचं चेक करा किती कोणाला ते, बरोबर आहे का? आणि शेवटी अजून एक कोणता मुद्दा, ओपनला पण जागा जास्त पाहिजेत. आता एखाद्या ठिकाणी समजा एन टी सीच्या मुलाला तीन जागा आहेत, समजा उदाहरण घेऊ का आपण जास्त धरू, दहा जागा आहेत त्या ठिकाणी, समजा दहा जागा आहेत, दोन जिल्ह्या ठिकाणी दहा दहा सेम सेम जागा आहेत मुलाला, त्यावेळेस मग कुठं फॉर्म भरायचा? त्यावेळेस ह्याचा विचार करायचा की ओपनला जागा कुठे जास्त येतात, कारण की ओपनला जर जागा जास्त असल्या एनटीसीतले काही पाच सहा पोरं तरी दोन चार दोन तीन चार पोरं तरी ओपनमध्ये जाणार आहेत ना, मग ते ओपनमध्ये जे एक्स्ट्रा पोरं एनटीसीचे गेले म्हणजे एनटीसीला तिथे एक्स्ट्रा जागा वाढल्या ना, हा विचार करायचा असतो. लक्षात येते ना? म्हणजे खुल्या ओपनच्या जागा किती आहेत, तुमच्या कॅटेगरीच्या जागा किती, त्यात मुलाच्या मुलीच्या जागा किती, एकूण जागा किती विचार करायचा. ओपनला जर जागा जास्त असल्या तर सगळ्याच कॅटेगरीना थोडा थोडा फायदा होतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे आणि प्रत्येक जाहिरात बघायची आहे आणि त्यानुसार चेक करायचंय. तुम्ही वहीवर काढा ना, सेपरेट काढा तुमच्या वहीवर, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात माझी कॅटेगरी ही, मग याच्यात कोणत्या ओपनला जागा किती ता, एकूण जागा किती ता, आणि तुम्ही जर मुलगा असाल तर मुलाला जागा किती ता. हा लक्षात कसं करायचं, एक पेज बनवा, पेजमध्ये काय करायचं, एकूण जागा टोटल जागा किती ता, जिल्हा इथं जिल्हा लिहायचे, जिल्ह्याचे नाव लिहायचे, टोटल जागा किती लिहायच्या. दुसऱ्या त्याच्यामध्ये तुमची कॅटेगरी, समजा एनटीसीचं उदाहरण दिले म्हणून एनटीसी लिहितो, एनटीसीला जागा किती आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही मुलगा असाल तर मुलगा जागा किती ता, एनटीसीच्या मुलाला जागा किती ता आणि खुल्याला जागा किती ता, ओपन. हा सगळं चार्ट बनवा आणि चार्ट बघून मग डिसिजन घ्या. काही काय हौश नौशेत मला मुंबईला टाकायचं आहे, पुण्याला मुंबईला जास्त येतात, मला इथंच टाकायचं आहे, असं ज्यांचा विचार आहे त्यांनी तर करूच नका. काय टाका मग तुम्हाला तिथं टाकायचं तर काय नुकसान होईल फायदा होईल तो ते आहे का, असं नाही की नुकसानच होईल किंवा असं नाही की खूपच फायदा होईल, दोन्ही गोष्टी घडू शकतात, त्याच्यात काही नाही. पण ज्यां जागा बघून सगळं कॅल्क्युलेशन करून जे फॉर्म भरणार आहेत त्यांनी मात्र असा एक पेज भरून काढा, थोडा वेळ द्या आणि पेज भरून काढा आणि अशा पद्धतीने लिहा तुमच्या कॅटेगरीचं, आणि मग तुम्ही काय करा त्यानुसार विचार करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला फायदा होईल. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायचा, म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल कोणत्या घटकाचा विचार करायचा कोणत्या घटकाचा विचार करायचा नाही. तरी सुद्धा तुम्हाला अजून काही फॉर्म भरताना अडचणी वाटत असतील किंवा काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्याचं नक्की उत्तर तुम्हाला दिलं जाईल. जर अशा प्रकारे पूर्ण माहितीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका. दररोज अशा अपडेट वेगवेगळे आपण चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. त्याच पद्धतीने जर आता चालू घडामोडी सुद्धा महत्त्वाचा फॅक्टर आहे, जर दररोजच्या चालू घडामोडीच्या नोट्स तुम्हाला पाहिजे असतील तर आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं जे ॲप आहे त्या ॲपवर मोफत सर्वांसाठी दररोजच्या चालू घडामोडीच्या नोट्स सुद्धा आपण उपलब्ध करून देत आहोत. तसंच फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा अतिशय फायदा फायदेशीर तुम्हाला ठरू शकते, त्याचा सुद्धा तुम्हाला आवडली तर नक्की खरेदी करा, तुमचा शंभर टक्के फायदा असेल होईल. आणि काय अडचणी तुम्हाला वाटत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.